त्यांच्यासाठी चप्पल सोडली म्हणणं इतकी काही चपलीची किंमत कमी नाही.
<chuckles>
हेडिंग आलं की दिल्लीची एक खाजगी शाळा जगामध्ये टॉप 10मध्ये आली.
बरं.
ही काय भानगड आहे जगातलं टॉप 10 <laughs> म्हणून मी ती कुतूहल म्हणून ते काढून पाहिलं. मग T4 एज्युकेशनबद्दल माहिती घेतली, त्यांची वेबसाईट पाहिली. आपण सरकारी शाळेत चांगलं काम करतो, पण जगात आपण कुठे हे आपण सिद्ध केलं पाहिजे. ते स्पर्धेतूनच होऊ शकतं.
बरोबर.
तर त्यांनी असं सांगितलं की उरलेल्या 49 शाळांचं एकत्र मतदान केलं तरी तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त. आता परदेशातल्या शाळा आणि खाजगी शाळा, लाखो शाळा असं स्पर्धेत होत्या आणि जिंकली सरकारी शाळा. त्यातला बराचसा विषय हा मुलांच्या सल्ल्याने झालेला आहे. मात्र वाबळेवाडीची शाळा उभी करताना इमारत कशी पाहिजे हे सुद्धा मुलांना विचारून केलेले आहे. तर दोन्ही शाळातल्या त्या गावातल्या लोकांना जर तुम्ही विचारायला गेलात ना, ही शाळा कुणाची, तर एक सेम प्रकारचं उत्तर तुम्हाला मिळेल की शाळा आमची आहे.
क्या बात है!
तिथला एकही माणूस तुम्हाला म्हणणार नाही की ही शाळा सरकारी आहे म्हणून. शिक्षण हाच बदल होण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे हे ज्यावेळेस लोकांना कळतं त्यावेळेस ही माणसं कुठलीही गोष्ट करायला तयार होतात.
करणारा जो आहे, तोही तेवढ्या विश्वासास पात्र पाहिजेत आणि तेवढ्या तळमळीने त्या पालकांपर्यंत जाणारा पाहिजे.
जापनीजमध्ये परीक्षा देऊन पास झालेला सगळ्यात छोटा मुलगा आमच्या शाळेचा आहे. मी दुसरीला असताना शाळा सोडून गुरं वळायला सुरुवात केली होती, शाळेत जायचं नाही म्हणून.
बरं.
D.Ed झाल्यानंतर ज्यावेळेस पहिल्या दिवशी शाळेत गेलो होतो मी, ते त्या दिवशी दिवसभर शाळेत थांबल्यावर अंदाज आला होता की आजपर्यंत शिकलो ते काही कामाचं दिसत नाही. मला मुलांच्या बरोबर काम नाही केलं तर इनोव्हेशन सुचत नाही. असं जे काही घडलं ना, 2-3 शाळा शेजारच्या बंद पडल्या खाजगी. कुणीतरी उठायचं, त्याची शाळा बंद पडली म्हणून त्याने एक तो मुख्य अधिकारी हाताला धरायचा आणि मग दोघांनी षडयंत्र करायचं. तिथं मी बोर्ड असा लावलाय, मी आणि चप्पल इथंच काढा.